मित्रांनो बघू शकता बरंचसं काम चालू आहे. बॅरिगेटचं पण आहे ना अं, काम झालेलं आहे ऑलमोस्ट आणि टेजचं काम इथं चालू आहे समोरच. आणि तसंच आहे ना अं, इथून अं, इथं पण टेज बनवले एक आणि समोर प्रेक्षक जे काही प्रमुख पाहुणे येतील त्यांच्यासाठी आणि इथे कॉम्प्युटर सगळं नियोजन असेल. आणि फाटीचं ह्यो नियोजन केलं आहे. ह्यो आवरा पल्ला ह्यो बघू शकता मित्रांनो, पूर्ण मोकळा इथं समोर तर. आणि तसाच तिकडं बघला ना तर तिकडं पण बैला बिला बांधायला इथं पण जागा बरीचशी बैला बांधासाठी दा जागा ठेवली. तर साईडला पण इथं मोकळाच आहे. आणि फाटी बघा, फाटी पण मस्त झालेली आहे. फाटी ओकेमध्ये केली सगळी. फाटीचा एक इथं कॅमेरा पूर्ण काम झालेलं आहे इथं. कारण का मैदान तेवीस तारखेला दोन मैदान आहेत आपले भागांबी एक आहे आणि तिकडे कराड केसरी कडाव केसरी तो तिथं पण एक आहे. आणि समोरच्या फाटीचा फाटी पण एकदम ओकेमध्ये झाले, कारण का फाटी पण मस्त आहे. फाटीचं नियोजन बी चांगलं केले, पल्ला बी मस्त मोठा. आणि बरीचशी जी बैलं असतील ना आपली अं, आपली इथूनची, कारण का प्रत्येकाला पॉसिबल ना होणार तवरलाम जायला, त्याच्यामुळं कोनगावची फाटी आहे ना सज्ज झालेली आहे उद्यासाठी तेवीस तारखेला. आणि बैलां दावासाठी पण बरीचशी जागा, कारण का बैलांची अं, आपली मेन म्हणजे सेवा करासाठी सावली किंवा कुठं आसरा सायेचा झाडाबिरा आहे तशी बरीचशी झाडं आहेत. आणि जागा बी मुबलक बरीच आहे. क गाड्या बिड्या तिकडे सुरुवातीला पण पूर्ण मो मोकळाच आहे तिकडं ना, गाड्या ठेवायला जागा बी भेटेल ती. आणि जागाचं जसं आहे ना इथं बैला जरी आली ना अ, श- या करून तरी समोर टेप्या पोचायच्या आधीच बैला थांबतील. का कारण का बराचसा पल्ला आहे तुम्ही. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय होणार आज, कसं काय नियोजन आहे मैदानाचं? कारण का मुंबई बैलगाडा क्षेत्रामध्ये आहे ना आत्ता बिंजोडचं खूप चांगल्या रीतीने अ, पदार्पण झाले मैदानासाठी. आणि आपल्या भिवंडी भागात, आपल्या मुंबईच्या या भागामध्ये क्षेत्रामध्ये आपलं खूप चांगलं असं नियोजन असतं मैदाना, प्रत्येक मैदानाचं अ, प्रत्येकाच्या च- तोंडावरती नाव असतं आपल्या मैदानाचं. काय म्हणणार?
चांगलं आहे मैदान आमचं. आता काही गेल्या वर्षांपासून मैदान आमचं होतं आहे आणि जय म्हसोबा बैलगाडा संघटना हे आमची जी गावातली संघटना आहे त्यांच्या माध्यमातून चांगल्या इथे मैदान होत असतात आणि संपूर्ण राज्यातनं इथे बैलगाडा मालक आणि चांगली चांगली बैलं येत असतात आणि चांगलं आयोजन नियोजन हे करत असतात.
दादा, मैदानाचं नियोजन म्हटलं ना की आपल्याला आपले सवंगण्याची खूप आवश्यकता असते, कारण का आपण एका दुसऱ्यात मैदान होत नाही तर आपले पूर्ण गावाचं किंवा ग्रुपचा सपोर्ट असतं. अ, त्यांच्याविषयी काय म्हणणार?
गावाचं म्हणजे तर आमच्या संपूर्ण गावातलीच सगळी मंडळी आहे या संघटनेमध्ये आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हे कार्यक्रम करत असतात. काही प्रमुख लोक आहेत जे पुढाकार घेऊन मैदानाची <clears throat> निगा राखणे, ते कसं अजून बैलगाडा शर्यतीसाठी चांगलं मैदान होईल ते बघत असतात आणि संपूर्ण गावाचा त्यांना पाठिंबा आहे आणि सगळेजण त्यांना सहकार्य करत असतात वेळोवेळी.
दादा, अ, आपण बघितलं असेल ना, गेल्या वर्षी देखील खूप चांगल्या रीतीने मैदान झालं होतं आणि यावर्षी देखील अ, खूप साऱ्या ग- बक्षिसा आहेत आणि बरेचसे म्हणजे पारितोषिक आहेत. का कसं काय नियोजन आहे त्यांचं?
नियोजन म्हणजे आता जय म्हसोबा जी बैलगाडा संघटना आमच्या गावातली आहे ते आयोजन करत असतात. आता जे उद्याचं मैदान आहे ते आमच्या कोनगावच्या सरपंच श्रीमती रेखा सदाशिव पाटील यांच्या नावाने हा आयोजन आम्ही केलेला आहे आणि त्यासाठी भव्य दिव्य अशी बक्षिसं इथे ठेवलेली आहेत. जवळजवळ तीन टी व्ह्या आहेत, तीन फ्रीज आहेत, कूलर आहेत, सायकल आहेत, अनेक बक्षीस आहेत आणि मॅट आहेत, फॅन आहेत, अशी सगळी बक्षिसं ठेवलेली आहेत आणि चांगली चांगलं मैदान उद्या होईल असं आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत. आमची जी सगळी मंडळी आहे ते आयोजन करतात. त्यांना कधी अडचण आली का ते मला फोन करतात का शेठ असं अशी अडचण आहे आणि मी त्यांना सहकार्य करतो. परंतु हे माझे आजोबा जे माजी सरपंच बाळाराम भास्कर पाटील यांना खूप आवड होती बैलगाडा शर्यतीची. आमची बैलं होती, आज पण आहेत. आणि आता सध्या मी राजकारणात व्यवसायात असल्यामुळे मला या क्षेत्रात जास्त लक्ष देता येत नाही, परंतु आमची सगळी मंडळी जी आहे ती नेहमी संपर्कात असते आणि काय असलं का आम्ही त्यांना सहकार्य करतो. त्याच्यामुळे जे नियम आहेत ते सगळं संघटनेलाच माहिती आहेत.
नक्की दादा, परंतु आपण बघितलं ना का आपल्या घरी देखील एक अ, लक्ष्मी म्हटलं जातं ना, गाय आहे, आपलं गाय माता आहे.
हो,
अ, काय म्हणणार ते, कारण का प्रत्येकाच्या आपल्या अ, शेतकऱ्याच्या घरी ना लक्ष्मी एक असलीच पाहिजे, काय म्हणणार?
मी तुम्हाला सांगितलं ना, माझे आजोबा देखील बैलांचे शौकीन होते आणि आमच्या घरात पहिल्यापासनं बैलं आहेत. आता पण माझे लहान भाऊ जे आहेत ते बैलं त्यांच्याकडे आहेत आणि ते पूर्ण ते आमच्या घरातलं जे बैलगाडा किंवा बैलांचा जो छंद आहे ते जोपासत आहेत. आणि गोमाता आपल्या प्रत्येकाच्या घरात असली पाहिजे. आता देवाकृपेने मला पुरेशी जागा माझ्याकडे आहे तर मी ते गोठा पण बनवलेला आहे आणि गाय आहे. त्याच्यामुळे अजून जेवढं काय आपल्याला या प्राणी जे आहेत आपले, गाय असेल बैल असेल, हे आपले सर्वांचे दैवतच आहेत. तर यांची पूजा, त्यांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या स त्या अनुषंगाने गाय मी पाळलेली आहे.
दादा, कसं आहे ना, आज अ, या शेत मैदान ठेवण्यासाठी आहे ना आपण जे काय बक्षीस ठेवले किंवा जे काय पारितोषिक असतील ना, एक प- प्रेक्षकांच्या आणि गा- गाडा मालकांच्या ना प्रेमापोटी हे सर्व क- केलेलं असतं, काय म्हणणार?
हे प्रेमापोटीच आहे, कारण की हा जर खेळ बघितला याच्यामध्ये पैसे जे बक्षीस मिळतं त्याच्यापेक्षा पेक्षा काही पटीने खर्च आहे. ब बना बैलांवरती बोला किंवा इतर गोष्टींवरती, बैलांचं जे खाणं पिणं असेल, त्यांचं जे पण संरक्षण असेल त्याच्यासाठी जो खर्च आहे आणि त्याच्यात जे मिळणारं बक्षीस आहे त्याच्यात खूप तफावत आहे. तर हा जर बैलगाडा शर्यत हा जो क्षेत्र आहे हा कोणी पैशासाठी किंवा बक्षीसाठी नाही, हा एक छंद आहे, तो जोपासण्यासाठी सर्वजण करत असतात. तर हे बक्षीस आहे वगैरे हे काय महत्त्वाचं मला वाटत नाही या क्षेत्रामध्ये. फक्त एक येणारे लोकं आहेत, काहीतरी आपण दिलं पाहिजे या भावनेतनं आपण हे बक्षीस ठेवत असतो. कारण परंतु जे पण बैलगाडा मालक असतील किंवा आयोजक असतील, बक्षीस हा त्या हा काय विषय नाही आहे. विषय आहे हा जो छंद आहे, हा शेतकऱ्यांचा जो छंद आहे, जो गेले किती शेकडो वर्षापासूनचा छंद आहे, खेळ आहे, तो जोपासला पाहिजे म्हणून या भावनेतनं हा खेळ आज चालू आहे.
नक्कीच आपण देखील आहे ना एक राजकारणातून राजकारण क्षेत्रातून पण आज बैलगाडा क्षेत्रामध्ये एक आनंद म्हणून एक आपण पदार्पण करता, म्हणजे जसं आपल्याला पॉसिबल होईल तसं आपण बैलगाडा क्षेत्रामध्ये वेल देऊन नक्कीच सर्व काही नियोजन करत असता. काय
हो, आता कसं आहे, ही सगळी मंडळी आमची आहे आणि त्यांच्या जे काय अडचणी असतात त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि बैलगाडा शर्यत आपल्या सर्वांचा आवडता आणि सगळ्या म्हणजे आपल्या समाजाचा एक आवडता छंद आहे, त्याच्यासाठी जे लागेल ते मी नेहमी सहकार्य करत असतो आणि करत राहीन. आणि आज जे उद्याचा मैदान आहे तो आपण एक समजा एक रिव्हिजन पा प्रॅक्टिस म्हणून ठेवलेला आहे. याच्यानंतर पुढच्या महिन्यात आम्ही खूप मोठं आयोजन करण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि आमचं जय म्हसोबा जी बैलगाडा संघटना आहे आणि आमचे ग्रामस्थ कोनगाव यांच्या वतीने मोठं आम्ही मैदान ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मैदान आता आम्ही वाढवण्याचा प्रयत्न आहे आमचा. तो झाला की मोठी एक स्पर्धा, मोठं मैदान आम्ही या कोनगावामध्ये ठेवणार आहोत आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रातनं नाही तर देशातनं लोकं येतील असं आम्हाला आशा आहे.
नक्कीच खूप भव्य दिव्य असा मोठा बिनजोडचा मैदान आपण येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला बघायला भेटेल कोनगाव भिवंडी इथे. दादा काय सांगणार, उद्याचं मैदान आहे आणि उद्याच्या मैदानासाठी आहे ना बरीचशी आपल्या भागातील नंदी ना येणार असतील तर कसं काय असणार, कारण का बरेचसे अपार बक्षीस आहेत आणि मैदानाची वेळ काय असणार, किती कधी चालू होणार किंवा कसं नियोजन होणार त्यांचं?
साधारणतः ज्या स्पर्धा आहेत या अकरा ते तीन, दहा ते तीन या दरम्यान बिनजोडी जे आहेत आणि त्यानंतर फेरे असं नियोजन आहे. मी जे बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक आणि व्यापारी संघटना यांना सांगतो आहे लवकरात लवकर येऊन, कारण की भव्य दिव्य आहे आणि आमचे कोणगावचे एकदम तरुण तरफदार वरुणदादा यांच्या माध्यमातून त्यांचे मातोश्री श्रीमती रेखा सदाशिव पाटील सरपंच यांच्या संयुक्त विद्यमाने आणि संघटनेच्या वतीनं हा ज्या स्पर्धा आहेत या स्पर्धा एकदम भव्यदिव्य व्हाव्या यासाठी वरुणदादा नेहमी सहकार्य केलेलं आहे. या स्पर्धा ज्या आहेत एक ते दोन गोंडे आहेत, यात ज्या विजय गाड्या होतील त्यांकरिता दोन फ्रीज आहेत.
एकवीस हजार ते त्या पुढील जी शर्यत होईल त्यांकरिता दोन टी व्ही आहेत, एल ई डी टी व्ह्या. एकवीस हजार एकतीस हजारच्या पुढे जे आहेत त्यांना सायकली आहेत. अकरा हजारच्या पुढे आहेत त्यांना पण सायकली आहेत. स आणि पाचच्या आसपास जे आहेत त्यांना मॅट वगैरे आहेत. असं जे नियोजन केलेलं आहे आम्ही लोकांनी.
नक्कीच. आणि मैदानाची फाटी किती फुटाची आहे किंवा किती पल्ले, पल्ला कसा आहे?
साधारणतः पावणे पाचशे पावलं या अंदाजाने आम्ही ती फाटी तयार केलेली आहे. आणि जे बिनजोडचे मैदान होत आहेत त्या अनुषंगाने योग्य आहे ती फाटी.
आणि
आम्ही जी बिनजोडची मैदानं होतात आत्तापर्यंत पण झालेल्या त्या स्पर्धेत आत्तापर्यंत कोणी त्रुटी ना म्हणजे चुका दाखवलेल्या नाही आहेत, काही पा अधुरी आहे असे. खरोखरच सगळेच जे आहेत बैलगाडी शौकीन या फाटीवरती आनंदित आहेत.
आणि जसं म्हटलं जातं का एक फाटी तयार केले त्याच्यानंतर एक बिनजोड आपले मैदान भरवण्यासाठी संघटनेचा प हे प आपला पुरावा लागतो का? संघटनेच्या नियमानुसार सर्व चालायला लागते. संघटनेचा आपल्याला हे भेटले का, परवानगी भेटले का?
हो, आम्ही आत्तापर्यंत जे स्पर्धा भरवल्या आहेत या आपल्या जिल्हा अधिकारी यांच्या माध्यमातूनच कलेक्टर अप्रुव्हलच आमच्या परवानगी असत आहेत. आणि ह्याकरिता आमच्या स्थानिक पातळीवरती जे नागरिक आहेत, आमची एक शिष्टमंडळ आहे, पोलीस प्रशासन असेल, यांचं देखील सहकार्य असतो. कारण की एखादी स्पर्धा भरवायची आहे तर न्यायालयीन बाब उद्भव नाही म्हणून या सगळ्याकरिता सगळ्या गोष्टी आम्ही लक्षात घेतो. डॉक्टर असतील, पोलीस प्रशासन असेल, यांचा नेहमी सहकार्य असतो आणि ही स्पर्धा भरावी, मोठी व्हावी या दृष्टिकोनात आम्ही स्पर्धा भरवतो.
नक्कीच. आणि काय म्हणणार का बैलगाडा यांना, गाडा मालकांना काय आपण आश्वासन देणार का, किती वाजता जेमतेम आपण मैदानामध्ये दाखल व्हावा?
मी जे गाडा मालक आहेत त्यांना विनंती करेन, कारण की आत्ताच मागील याच्यामध्ये जगनशेठ पाटील इताडे यांनी ज्या स्पर्धा भरवल्या होत्या त्या स्पर्धा इतक्या लवकर चालू होऊन देखील लास्टला गाड्या बऱ्याचशा बाद करायला लागल्यात अंधारामुळे. तर मी नागरिकांना आणि बैलगाडी शौकीनांना जे आहेत मालक आहेत यांना विनंती करेन की तुम्ही लवकरात लवकर आपली नोंद करून घेतली तर स्पर्धा पण चांगल्या होतील आणि तुमच्याही गाड्या खेळल्या जातील, बिंजोरच्या गाड्या. कारण की एखादा माणूस खर्च करून एवढा लांबून येतोय आणि अंधार पडल्यामुळे ती गाडी खेळवली जात नाही, कारण की संघटनेचे नियम आहेत, अंधारात कोणतीही गाडी खेळवली जात नाही आहेत. त्याच्यामुळे मी नागरिकांना आवाहन करेन की तुम्ही लवकरात लवकर येऊन आपली नोंद करून घ्या आणि आपली खेळीमेळीच्या वातावरणात जो आपल्या शेतकऱ्यांचा खेळ आहे, जीवाभावाचा खेळ आहे, हा एकदम प्रामाणिकपणे खेळूयात. आणि प्रत्येकजण बक्षीस हा विषय नाही, एक गुळालाचा बुकेला आहे. बैलाच्या अंगावरती आणि मालकाच्या अंगावरती गुलाल पडला ती स्पर्धा हजार रुपयाची आहे का दोन हजारची ह्याला मायने नाही आहे. गुलाल जिंकणं महत्त्वाचं आहे ही त्यांची भावना असते आणि त्या माध्यमातून हा खेळ जो खेळ आपला शेतकरी आहे हा खेळ खेळत आलेला आहे याच्यामध्ये.
नक्कीच दादा, धन्यवाद. आपल्याला उद्यासाठी यांना शुभेच्छा असतील. आपलं नक्कीच मैदान पारदर्शक पार पडेल हीच आपण प्रार्थना करूया. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.